यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रो, उद्या सव्वीस तारीख सव्वीस तारखेला महाराष्ट्रात या भागामध्ये जास्त पावसाचा जोर राहणार आहे. कारण भुवनेश्वर, बंगालच्या उपसागरामध्ये भुवनेश्वर या ठिकाणी एक पावसाळी वातावरण आणि त्या ठिकाणी एक चक्रवात दाब तयार होत आहे. तसेच अरबी समुद्रात देखील एकदम पूर्ण पावसाळी वातावरण, मुंबई, बेलगाव, पणजी तसेच मुंबई, पालघर या ठिकाणी एकदम पूर्ण पावसाळी वातावरण आहे. तसेच याचा प्रभाव हा विदर्भ आणि जालना या भागामध्ये या साईडला जास्त होण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, उद्या म्हणजे सव्वीस तारखेला रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, चिपळूण, गोकर्ण, पुणे, खोपोली या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच पाहिला असता कल्याण, डोंबिवली, पालघर, इगतपुरी आणि नाशिक या भागामध्ये सव्वीस तारखेला एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच मनमाडचा काही भाग, मालेगाव तसेच नवापूर, नंदुरबार या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. कारण या ठिकाणी हवेचा एक हजार हेलिकॉप्टर इतका दाब तयार झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी एकदम लो प्रेशर तयार झाला आहे, हवेचा पट्टा तयार झाला आहे. त्या कारणामुळे या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच शिरपूर, साक्री, धुळे, मालेगाव या ठिकाणी देखील उद्या सव्वीस तारखेला चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे पाहिला असता जळगाव, ब्रह्मपूर, खंडवा या भागामध्ये देखील उद्या सव्वीस तारखेला चांगला पावसाचा जोर राहणार आहे. आणि इकडं पाहिलं असता इकडं अमरावती, अचलपूर या भागामध्ये देखील पावसाचा चांगला जोर राहणार आहे उद्या सव्वीस तारखेला. आणि परत सव्वीस तारखेला यवतमाळचा काही भाग, वर्धा तसेच नागपूर या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. परंतु उमरखेडा, नांदेड, अहमदपूर, उदगीर, देगलूर तसेच परभणी, माजलगावचा काही भाग, परळी, लातूर, केजचा काही भाग, पिटी, तुळजापूर या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तसेच इकडं पाहिला असता परत सोलापूर, बार्शी, पंढरपूर, इंदापूर, करमाळा, जामखेड, बीड, बारामती.
अहमदनगर, पैठण, संभाजीनगर, श्रीरामपूर, वैजापूर, जालना या ठिकाणी एकदम तुरळक असा पाऊस येण्याचा अंदाज आहे. उगा नॉर्मल काहीतरी पावसाचा शिडकाव होण्याचा अंदाज आहे. बाकी तसेच पाहिलं तर सिल्लोड, जालना, लोणार, खामगाव या ठिकाणी उद्या स सव्वीस तारखेला पावसाची उघडीप राहणार आहे. ऊन पडणार आहे, पण पाऊस हा उगा नॉर्मल आपण या सांगितलेल्या जिल्ह्यामध्ये पंढरपूर, इंदापूर या ठिकाणी उगा नॉर्मल पाऊस येण्याचा अंदाज आहे. परंतु सव्वीस तारखेला कोल्हापूर, राजपूर, रत्नागिरी, चिपळूण, कराड, सातारा, कोकण या ठिकाणी चांगला जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच नाशिकचा भाग, इगतपुरी या ठिकाणी देखील उद्या सव्वीस तारखेला चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. असेच रोजचे रोज ताजे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.